नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आता हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यामध्ये गंगाधर सूर्यतळ यांच्या शेतामध्ये. तर तुम्ही हळदीची क्वालिटी बघू शकता. सध्या मीच 6 फुटाचा आहे व हळद माझ्या खांद्याला आत्ताच लागलेली आहे. यामध्ये आणखी देखील वाढ होणारच हे तुम्हालाही माहिती आहे. तर ह्या हळदीची लागवड कशाप्रकारे झाली, त्याचबरोबर ह्यामध्ये कसल्या प्रकारची काय औषधं फवारण्यात आली, हळदीची ड्रिचिंग किती वेळा करण्यात आली, या सगळ्या गोष्टीचा सविस्तर आढावा आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आपण थेट मुलाखत देखील त्यांच्यासोबत घेणार आहोत. तर यांच्या अशा व्हिडिओमध्ये घेण्यासारखं तुम्हाला खूप काय आहे. तर चला आपण एका एकाने सगळे पॉईंट कव्हर करूया व त्यांच्याकडून अधिकृत माहिती घेऊया. तर चला आपण व्हिडिओला करणार आहेत सुरुवात. तर बघा, आता आपण एका एकाने प्रश्नांना त्यांच्याकडे आपण विचारणार आहोत. तर ते जशा प्रकारे तुम्हाला प्रश्नांची उत्तरे देतील ते तुम्ही नोट करून घ्या व माहिती जाणून घ्या. तर चला आपण व्हिडिओला करूया सुरुवात. तर भेटा आपल्या शेतकरी म्हणजे प्रगतशील शेतकरी आहेत. तर त्याचप्रमाणे आपल्या हे हिंगोली जिल्ह्यातील अधिकृत ह्याचे हळदीचे व कोच्याचे व्यापारी देखील आहेत. ह्यांना तुम्ही आसपास देखील हिंगोलीचे जर कोणी पाहणारे व्ह्युअर असतील त्यांनी तुम्ही ह्यांना पाहिलं देखील असेल. तर चला मग आपण व्हिडिओला करूया सुरुवात. तर एका एकानं आपण प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. तर चला आपण जे हळदीचं जे उत्पादन घेता यामध्ये यावर्षी आपण हळदीची लागवड ही जूनमध्ये केली आहे की जुलैमध्ये केलेली आहे?
प्रथम माझं सर्वांना नमस्कार. माझा परिचय गंगाधर पिराजी सूर्यतळ, राहणार सेंदूरसना, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी प्रगतशील शेतकरी असा आहे की माझ्या शेतीच्या या बिझनेसमध्ये मी फार शेतीची मशागत चांगल्या प्रकारे केली. ट्रॅक्टरनं नांगरलं व दुहेरी ट्रॅक्टर नांगरून शेनी बैलावर नांगरटी केली आणि पाळ्या दिल्या आणि एक ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर शेणखत टाकलं. शेणखत टाकून शेनी बेड मारले. बेडवर मी पुन्हा अजून खत टाकलं. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हळदीची लागवण केली. बेडवर केली हळदीची लागवण.
बरं बरं. आता ह्यानंतर बघा, हळद लागवड करताना तुम्ही खताच्या माध्यमातून केलेली, म्हणजे हळद लागवड करताना तुम्ही खतातून पाण्यातून बुडवून काढली होती का हळद?
हो, खताच्या म्हणजे ते जे लिक्विड आहे, लिक्विड जे कृषी विद्यापीठातून परभणीतून आणलेलं लिक्विड बायोमिक्स, त्याच्यासोबत लिक्विड भेटते. त्या लिक्विडमध्ये मी बुडवून सेनी हळदीची लागवण केली.
बरं बरं. आणि ह्यानंतर दुसरा प्रश्न आहे आपला, काही जण आता खताची मारा करतात बघा हळदीमध्ये, व त्याचा वापर तुम्ही अगोदर केलेला आहे का, म्हणजे आता यावर्षी गेल्या?
नाही, खताचा वापर म्हणजे काय, आम्ही ज्यावेळेस हळद टाकली त्यावेळेस हळद निघाल्याच्या नंतर आम्ही बेडवर खत टाकण्यात आलेलं आहे आमच्या.
बरं बरं. ड्रिचिंग किती वेळा करण्यात आली?
ड्रिचिंग आम्ही कमीत कमी 3 वेळेस ड्रिचिंग झाली. कालची एक चार वेळेस ड्रिचिंग झाली आमची हळदीची.
Okay okay. आता यानंतर मित्रांनो, आता बघा काही जण ठिबक सिंचनचा वापर करतात. मराठवाड्यामध्ये जास्त करून तर ठिबक सिंचन, कारण पाण्याचा पुरवठा कमी आहे मराठवाडा व विदर्भामध्ये. तर तुम्ही कसल्या प्रकारचं केलं आहे, तुषार घेतलं आहे की ठिबक सिंचन घेतलं?
नाही, आम्ही ठिबक सिंचन नाही घेतलं. आम्ही ठिबक सिंचनच वापरत असतो दर सालाला.
तर मित्रांनो, आपल्या मराठवाड्यामध्ये जास्त करून 90% शेतकरी हे ठिबक सिंचनच, कारण पाण्याचा तुटवडा हा कमी दिसून येतो अशा प्रकारे.
तर बघा, ह्यामध्ये आपण हळदीला माती जी लावलेली आहे त्यामध्ये माणसाचा वापर केला की ट्रॅक्टरचा वापर करून?
नाही, आम्ही हळदीला माती लावण्याचा म्हणजे की आम्ही माणसानंच हळदीला माती लावत असतो कधीही. आणि ज्या माती माणसानं लावलेली आहे ती व्यवस्थितशीर कांड्या बुजत असतात, तर त्याच्यामुळं कांडी उघडी पडू नये म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्यानं माणसानंच माती लावली पाहिजे.
तर ह्यांचं असं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे आता बघा, गेल्या वर्षी पण यांनी अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलं होतं व यावर्षी उत्पादन होईल 100% ह्यांनाही गॅरंटी आहे, आम्हालाही गॅरंटी आहे, कारण हळदीच्या क्वालिटीहून तुम्ही ते ठरवून घेऊ शकता. व आता बघा, अधिक आता यामध्ये मागच्या वेळेस तुम्ही एकरी किती उत्पादन काढलं अंदाजे?
गेल्या वर्षी आमच्याकडं 30 गुंठे हळद होती. आम्हाला जवळजवळ 24 क्विंटल हळद वाळून सेनी तयार झाली होती.
तर बघा, 30 गुंठ्यामध्ये एवढं हळदीचं उत्पादन यांनी या प्रकारे घेतलेलं आहे. तर ह्यांच्याकडून शिकण्यासारखं आपल्याला बरंच काही व्हिडिओमध्ये भेटलेलं आहे. तर बघा, यामध्ये आपण एखाद्या हळदीचं आता एक छोटंसं रोपटं उपटून बघणार आहोत, म्हणजे तुम्हाला आता चालू महिन्यामध्ये कळेल की हळदीची क्वालिटी कशी आहे व आणखीन यामध्ये आणखीन पाणी तर भेटणार आहे, खतही भेटणार आहे. तर बघा, एखादा आपण रोपटं उपटून बघूया. चला आता. तर मित्रांनो, हळदीचं कोंब हे अतिशय मोठं आहे, म्हणजे उपटून तर येणार नाही, म्हणून तुम्हाला आम्ही हे थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या नोव्हेंबर महिना संपत आला आहे, हळदीची ही क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. तर हळदी आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ह्या पिवळ्या पडत आहेत. आपल्या हळद पाहू शकता, कुठेही प्रकारचं पिवळं वगैरे काहीही आढळून येत नाही. तर त्यासाठी तुम्ही काय कुठली काळजी घेतली?
आम्ही परभणीच्या कृषी विद्यापीठातून बायोमिक्सची लिक्विड भेटती कॅनमध्ये, ती कॅन आणून शनी आम्ही ड्रिचिंग केली व पुण्याहून हार्मोनियम आणि दुसरं एक लिक्विड आहे ते पुण्याहून आम्ही मागवल्यामुळं तो हळद आमची काळी हिरवीगार आहे.
अच्छा. हे बघा, यांनी पुण्यावरून एक स्पेशल प्रकारचं लिक्विड आणून हळदीमध्ये त्याचा वापर केला, त्यामुळे हळद अशी टॉप क्वालिटीची आहे. जर ह्याच पिकाचा म्हणजे ह्याच फर्टिलायझरचा तुम्हाला देखील काही आवश्यकता असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्हाला सविस्तर माहिती देखील पुरवण्यात येईल. त्याचप्रमाणे आता हा झाला ओव्हरऑल व्ह्यू. तर आता ह्यानंतरचा आपला महत्त्वाचा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अधिकाधिक उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांना काय सल्ला द्यावा असा वाटतंय?
शेतकऱ्याला सल्ला देण्या म्हणजे की आपण थोडेसे जास्त गुरंढोरं सांभाळावं, शेणखत सेंद्रिय खत तयार करावं. सेंद्रिय खत तयार केल्याशिवाय आपल्या शेतीची प्रगती होऊ शकत नाही असं मी इच्छितो.
तर बघा, ह्यांनी ह्या प्रकारचा चांगला सल्ला दिलेला आहे. म्हणजे होईल तेवढा रासायनिक खतांचा वापर कमी करा, गुरंढोरं वापरा, म्हणजे आपलं पर्यावरण देखील वाचेल व आपल्या शेतीला देखील चांगल्या प्रकारचा लाभ होईल असं ह्यांनी सांगितलेलं आहे. तर हळदीची क्वालिटी देखील तुम्ही पाहिली. तर हा झाला पहिला व्हिडिओ. यानंतर हळदीचं उत्पादन झाल्यानंतर देखील तुम्हाला एक व्हिडिओ पुरवण्यात येईल, त्यावेळेस तुम्हाला ह्या व्हिडिओची देखील लिंक देण्यात येईल, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की हळदीचं ॲक्च्युअलमध्ये उत्पादन किती झालं होतं. तर मित्रांनो, हा होता आजचा ओव्हरऑल व्हिडिओ व शेतकरी. तर चला मग आपण भेटूया अशाच संदर्भात नवीन व्हिडिओ घेऊन व नवीन एखादं जर पीक आलं असेल तर त्या पिकासंदर्भात देखील तुम्हाला मी व्हिडिओ पुरवण्यात येईल. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत पाहिला असेल, व्हिडिओला लाईक व शेअर देखील केला असेल अशी अपेक्षा करतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.